नमस्कार. ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं विशेष अधिवेशन जे संसदेचं सुरू होतं, दोन दिवस loksabha, दोन दिवस राज्यसभा, त्याचा काल समारोप झाला आणि ज्यासाठी हे अधिवेशन त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं तो उद्देश सफल झाला का? देशाच्या मनामध्ये, खासदारांच्या मनामध्ये जे संभ्रम होते पहलगाम हल्ल्याच्या नंतर आणि ऑपरेशन सिंदूरच्या बाबत, ते त्याचं काही निराकरण या अधिवेशनामधून झालं का? काही प्रश्नांची उत्तरं देशाला मिळाली का? असे विविध गोष्टी आहेत आणि जे त्या अधिवेशनात व्हायला हवं होतं ते ते झालं का, हे हा मुद्दा आहेच आहे. आणि त्या अधिवेशनाच्या निमित्तानं जे इतर मुद्दे उपस्थित झालेले आहेत त्याची चर्चा करण्यासाठी मी ज्येष्ठ पत्रकार, संपादक आणि माजी खासदार सन्माननीय kumar ketkar सरांकडे आलेलो आहे. सर नमस्कार. आणि प्रत्येक वेगवेगळ्या विषयांवरती आपण बोलूच सविस्तर, परंतु ओव्हरऑल या अधिवेशनाचं मूल्यमापन तुम्ही सुरुवातीला कसं कराल?
आता मी राज्यसभेत होतो, त्यामुळे मला तिथले सर्व व्यवहार, पद्धती, चर्चांचं एकूण सूर हे माहिती आहे, बऱ्यापैकी माहिती आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे राज्यसभेवरती जे सावट होतं ते धनकरांनी राजीनामा दिल्यानंतर जे उप असतात त्यांच्या हाताखाली ते हरिवंश आता तिथे आहेत. त्यामुळे एकूणच राज्यसभेला स्पीकर नसणं म्हणजे चेअरपर्सन नसणं हेच जरासं कमीपणा आणणारं आहे. लोकसभेमध्ये ओम बिर्ला होते आणि चर्चासत्र आयोजलेलं होतं. सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर सर्व विरोधी पक्षांनी मागणी केली होती की तुम्ही एक स्वतंत्र पार्लमेंटचं सेशन त्याच्यासाठी बोलवा. बरं, याला पार्श्वभूमी होती. चीनच्या वेळेला, पाकिस्तानच्या मागच्या युद्धाच्या वेळेला, बांगलादेशच्या वेळेला अशी स्वतंत्र अधिवेशनं झालेली आहेत. ज्या वेळेला सरकारतर्फे त्यांची स्ट्रॅटेजी काय होती, त्यांची व्यूहरचना काय होती, त्यांचं उद्दिष्ट काय होतं, ते किती प्रमाणात पूर्ण झालं आहे किंवा पूर्ण झालं नाही, त्याची कारणं काय, ह्या संबंधात सविस्तर निवेदन करतं, व्हाईट पेपर देतं एक प्रकारे.
हम्म, हम्म,
व्हाईट पेपर दिलाच पाहिजे असं नाही, पण निवेदन दिलं जातं. तशा प्रकारचं नाही, त्यांनी आपलं आपलं उद्दिष्ट सफळ झालं, आपण त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना नमवलं वगैरे अशा जनरल पद्धतीची विधानं सरकारतर्फे करण्यात आली. त्यामुळे माझ्या मते या अधिवेशनाचं यश मुख्यतः काय आहे तर गौरव गोगोईचं भाषण, राहुल गांधींचं भाषण, प्रियंका गांधींचं भाषण, मनोज झांचं भाषण, संजय सिंग यांचं भाषण, म्हणजे केवळ काँग्रेस नाही इतरसुद्धा, या सगळ्यांच्या भाषणातनं जे या युद्धासंबंधामध्ये प्रश्न उपस्थित केले गेले किंवा युद्धासंबंधीची मांडणी केली गेली ते त्या अर्थाने नक्कीच यश म्हणावं लागेल.
हम्म. बरोबर.
आता मोदींनी पण एक तास बेचाळीस मिनिटं भाषण करून राहुल गांधींना उत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण त्याच्यामध्ये यातल्या कोणत्याच प्रश्नांचा संदर्भ त्यांनी दिला नाही.
बरोबर.
त्यांनी पंडित नेहरूंच्या काळात काय झालं, बासष्टच्या युद्धात काय झालं, हे सगळे प्रश्न काढले. प्रश्न होता पहलगामला हल्ला झाल्यानंतर जी सव्वीस माणसं मेली त्या पहलगामच्या हल्ल्यात सहभागी असलेले जे दहशतवादी होते ते तिथून लगेचच्या लगेच दोनशे किलोमीटर गेले कसे, जर ते पाकिस्तानमधून आलेले असतील तर. आणि त्या ठिकाणी त्याचं उत्तरच कुठे आलं नाही की त्या ठिकाणी पोलीस नव्हते, सैनिक नव्हते, कोणती सिक्युरिटी यंत्रणा नव्हती.
हम्म.
आता सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळ्या कंपन्यांना, टुरिस्ट कंपन्यांना माहिती आहे की त्या भागात त्या काळाला दोन हजार ते पाच हजार सुद्धा टुरिस्ट तिकडे येतात, त्यात परदेशी पण असतात, हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेला तिथे सिक्युरिटी पर्सोनल का नव्हते याच्याबद्दलचा सुद्धा खुलासा तिकडे झाला नाही. त्यानंतर पहलगाममधनं जे टेररिस्ट पळून गेले ते नेमके बरोबर loksabha अधिवेशनाच्या आदल्या दिवशी पकडले गेले आणि मारले गेले. अशा गोष्टींवर कोणाचा विश्वास बसत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे हे एक नाटक होतं, म्हणजे त्यांना पकडून मेले असं सांगणं हे, कारण त्यांनी त्यांच्याबद्दल कोणताही पुरावा दिलेला नाही, त्यांनी फक्त सांगितलंय मेलेत.
हम्म, हम्म.
आता तुम्ही पाहिलं असेल तर पुलवामाच्या वेळी त्यांनी हेच केलं. पुलवामाच्या वेळेला नक्की पाकिस्तानमध्ये कुठे हल्ले झाले, त्यातनं किती माणसं मेली आणि कोणत्या क्षेत्रातली माणसं मेली ह्याच्याबद्दल काहीही खुलासा आलेला नाही. उरीच्या नंतर सुद्धा नाही. सर्वसाधारणपणे सरकारने जे आत्तापर्यंत असं चलाखीचं धोरण स्वीकारलं आहे की गप्प बसायचं, अर्धवट माहिती द्यायची किंवा चक्क थापाड्या पद्धतीने वागायचं, याच पद्धतीने पार्लमेंटमध्ये आत्तासुद्धा त्यांचं वर्तन झालं आणि त्याच्यामुळे एक तास बेचाळीस मिनिटं मोदींनी भाषण केलं तरी त्याच्यातनं पहलगाम आणि सिंदूर या दोन्ही संबंधात आणि मुख्य म्हणजे शस्त्रसंधी का झाली आणि अनपेक्षित का झाली, ज्यावेळेला तुम्ही असं दा सांगत होता, दावा मीडियाच्या मार्फत केला जात होता की लाहोरवर झेंडा फडकवला आहे, इस्लामाबाद ताब्यात आलं आहे, कराची बॉम्बमध्ये उद्ध्वस्त झालं आहे, अशा गप्पा गमजा मारत असताना प्रत्यक्षात तिकडे काहीच झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली पण नाही की पाकिस्तानमध्ये या युद्धामध्ये पाकिस्तानच्या उत्तम कर्तबगारीबद्दल तिथल्या लोकांचे सत्कार झालेत मैदानामध्ये जाहीर प्रचंड गर्दीने. याचा अर्थ असा आहे की तुम्ही ते सांगायला पाहिजे की पाकिस्तानमधला तो सत्कार हा खोटारडेपणाचा होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी पाकिस्तानला सुद्धा अंडर एस्टिमेट केलं, त्याचा पुरावा आपल्याला मिळाला म्हणजे अमेरिकेने पाकिस्तानच्या मिलिटरी चीफला जेवायला बोलवलं आणि तिथे सन्मानाने त्याला वरचं पद पण दिलं.
बरोबर आहे सर, आणखीन या विषयावर सविस्तर बोलूच, परंतु मला आणखीन एक मुद्दा फार महत्त्वाचा वाटतो तुम्हाला विचारावा असा की ज्या पद्धतीनं अमित शहांच्या बोलण्यामध्ये अनेक असत्य वक्तव्य होती त्यांच्या भाषणामध्ये, म्हणजे अगदी सरदारांचं निधन कधी झालं आणि त्यांनी त्यानंतर दहा वर्षांनी सरदारांचा उल्लेख केला, ते आज त्यांनी असं असं आंदोलन केलं सिंधू कराराच्या बाबतीत.
<laughs>
आणखीन त्या तेजस्वी सूर्याची अनेक खोटी विधानं आपण पाहिली, त्या आणखीन एक त्यांच्या सहयोगी पक्षाच्या शांभवी, त्यांनी असं दोन हजार एकच्या हल्ल्यावर तिला माहितीच नाही की तेव्हा भाजपचं सरकार होतं वगैरे, अशा प्रकारचा खोटारडेपणा, तुमची इतकी प्रदीर्घ कारकीर्द आहे म्हणजे खासदार म्हणून आणि त्यापूर्वी संपादक म्हणून, अशा प्रकारचा खोटारडेपणा संसदेत झालेला तुम्हाला कधी पाहिलं?
नाही, माझ्या माझ्या पाहण्यामध्ये नाही, पण माझं पाहणं समजा मी जेव्हा होतो तेवढ्यापुरतं धरलं तरी पत्रकार म्हणून मी संसदेमध्ये पत्रकारांच्या गॅलरीमध्ये बसलेलो आहे दीर्घकाळ.
बरोबर
आता मी एकूण पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ पत्रकार आहे, त्यातला काही काळ मी राज्यसभेत आहे, म्हणजे मला दोन्ही दृष्टिकोनातनं अनुभव आहे.
बरोबर.
अर्थसंकल्पाच्या वेळेला तर मी तिकडेच राहत असे जवळजवळ आठ आठ दहा दहा दिवस, त्यामुळे मला ते पूर्ण माहिती आहे.
हम्म हम्म हम्म
अशा प्रकारचा धडधडीत खोटारडेपणा किंवा हाऊसला मिसलीड करणं अशा प्रकारचं माझ्या पाहण्यात कधी नव्हतं, पत्रकार म्हणूनही नव्हतं आणि तिथे सदस्य असताना सुद्धा नव्हतं. पण माझ्या मते हे आश्चर्य असं आहे की असं असताना म्हणजे त्यांनी केलेले गफा, एवढे त्यांनी केलेली सगळी मिसलिडिंग धोरणं आणि निवेदनं, ह्याच्याबद्दल मीडिया काही बोलत नाही.
हम्म.
ते म्हणतात विरोधी पक्ष बोलत नाही, तेव्हा विरोधी पक्ष तिकडे बोलत आहेत. हेच नव्हे तर शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, तेरा महिने ते आंदोलन झालं, काही सात लाख शेतकरी सामील झाले अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे, जवळजवळ सातशे शेतकरी त्याच्यात हुतात्मा झाले, चर्चा नाही.
हो हो
आणि वाटेल ते सांगत होते की ह्यांना सगळ्यांना कॅनडातनं मदत येते आणि अमेरिकेतनं मदत येते आणि हे कायदे अत्यंत चांगले आहेत आणि ते आम्ही काय वाटेल ते आलं तरी मागे घेणार नाही. आणि मग अनपेक्षितपणे एक दिवस ते कायदे मागे घेतले. मग ते कायदे का मागे घेतले जर एवढे चांगले होते तर? कॅनडातनं मदत येत होती त्यांना असं तुम्ही सांगता, त्याचाही काही पुरावा दिला नाही, कोणत्याही गोष्टीचा पुरावा नाही. आता एक गोष्ट कोणी बोलत नाही ती ह्या निमित्ताने मी सांगतो, तुम्हाला आठवत असेल, मी होतोच त्या पार्लमेंटमध्ये, दोन मुलांनी उड्या मारल्या गॅलरीतनं आणि त्यांचे चार सहकारी बाहेर होते, असे एकूण सहा जण होते.
हो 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 हो
त्या सहा जणांना अटक झाली. काय झालंय पुढे त्यांचं? त्यांचा प्रयत्न असा होता मोदी सरकारचा की ते काँग्रेसने स्पॉन्सर केलेले होते असं दाखवायचं, पण त्या काही पुरावाच मिळेना की त्याचा काँ त्या मुलांचा काँग्रेसशी संबंध होता. मग त्यांनी आविर्भाव असा आणला की ते नक्षलवादी टाईपचे असतील, नक्षलवादीचाही पुरावा काही मिळाला नाही. मग त्यांना असं वाटलं कुठचे तरी खलिस्तानी किंवा असे काहीतरी असतील, तर त्यांच्यामध्ये कोणी सरदारजी पण नव्हता, त्यांना काही पुरावाच मिळाला नाही आणि तरी आत्ता ते तुरुंगात आहेत.
हम्म.
त्यांच्या वतीने कोणी बोलत नाही. इतर पक्ष, विरोधी पक्षातले जर काही लोक बोलत नाहीत कारण त्यांना वाटतं त्यांनी जर तो विषय मांडला तर त्यांचेच ते प्रतिनिधी होते असं म्हणून त्यांच्या पक्षावरती हल्ला होईल, या भीतीने ते बोलत नाहीत.
हम्म.
पण मुद्दा असा, आपल्या देशातले सहा नागरिक कोणताही पुरावा नसताना, कोणताही जामीनपत्र सादर नसताना कोर्टासमोर सादर पण केले गेलेले नाही आहेत. त्यांना नुसतेच अडकून ठेवलं. बरं, त्यावेळेला जनसुरक्षा कायदा पण नव्हता, तरीही त्यांना तिथे अडकवून ठेवलंय आणि देश शांत आहे, मीडिया शांत आहे, loksabha शांत आहे.
बरोबर.
असाच सगळा व्यवहार गेले अकरा वर्ष मोदी चालवत आहेत. आणि मला तरी मनमोहन सिंगाच्या काळात किंवा त्याच्या अगोदरच्या काळात मला कधीही असं दृश्य दिसलेलं नाही. अगदीच जर सांगायचं ना खरं तर ते वाजपेयींच्या काळात सुद्धा नाही.
हम्म. बरोबर.
वाजपेयींच्या काळामध्ये सुद्धा असा खोटारडेपणा नव्हता.
हम्म. तुम्ही मगाशी पहिल्या प्रश्नाला उत्तर देताना थोडासा ओझरता उल्लेख केला. हे किती ठोकळेबाज आणि साचेबद्ध आहे की जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा काहीतरी आतंकवादी हल्ला होतो, मग मोदी त्याला प्रत्युत्तर देणार, पाकिस्तानवरती काहीतरी सर्जिकल स्ट्राईक, किंवा जेव्हा जेव्हा राजकीय दृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मोदींची लोकप्रियता कमी होईल तेव्हा तेव्हा अशा प्रकारच्या काही घटना घडतात. आणि नेमकं लोकसभेचं अधिवेशन ज्या मुद्द्यावरती विरोधकांनी आग्रह करून आयोजित करायला लावलं त्याच वेळेला ते हल्लेखोर मारले जातात. म्हणजे या या नाट्यामध्ये पण त्यांना नाविन्य काय आणता येत नाही, कसं बघायचं याच्याकडे?
अहो, नाविन्य आणता येत नाही कारण ते बेसिकली असुरक्षित आहेत.
बरोबर.
त्यांना काही धोरण नाही आहे किंवा स्वतःचं काही भूमिका नाही आहे. आता तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे. दोन हजार दोनचा जो गोध्राचा हल्ला आहे तो तिथल्या निवडणुकीच्या अगोदरच झालेला आहे गोध्राचा. दोन हजार सातच्या निवडणुकांच्या वेळेला अक्षरधामवरती हल्ला झाला आहे.
हम्म, बरोबर.
पुलवामाचा हल्ला बरोबर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला झाला आहे. दोन हजार चोवीसच्या नंतर आता हे बिहारच्या निवडणुका येणार, लगेच पहलगामचा हल्ला झाला आहे. बरं, पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला यांच्यापैकी कोणीच सिक्युरिटीचं तिथे नव्हतं. का नव्हतं?
हम्म,
म्हणून मग त्यांच्यावरती असे आरोप व्हायला लागले की तुम्हाला माहिती असून तुम्ही ठेवलं नाही.
बरोबर.
आता तुमचा प्रश्न असा आहे की असं दरवेळी ते का करतात? दरवेळी ते असं करतात कारण त्यांना स्वतःला आपल्याला पूर्ण समाजामध्ये विश्वासार्हता आहे याच्यावर विश्वास नाही आहे.
हम्म, हम्म,
एक कारण साधं असं आहे की त्यांना कधीही सदतीस टक्क्याच्या वर मतं मिळाली नाहीत एन डी एला धरून.
हम्म, हम्म,
नंतर एन डी एला तरी चाळीस टक्के झाली, पण पहिल्यांदा बी जे पीला फक्त एकतीस टक्के होती, नंतर सदतीस टक्के होती आणि मग सगळ्या एन डी एच्या पक्षांना धरून आत्ता सरकार तर केवळ चंद्राबाबू नितीश कुमार यांच्या कुबड्यांवरती उभं आहे.
बरोबर.
त्यातल्या एकाने जरी कुबडी काढली तरी ते अडचणीत येणारं असं सरकार आहे. अशा वेळेला कसंही करून आपल्याला जर ते टिकवायचं असेल तर काहीतरी नाटक किंवा नाट्यमयता ही ठेवली पाहिजे. या असुरक्षिततेच्या भावनेतनं हे सगळे त्यांचे तथाकथित पराक्रम होतात.
बरोबर. सर, आणखीन हे नेहमी हिंदू संस्कृती, परंपरा आणि स्त्रियांविषयीचा सन्मान वगैरेच्या सगळ्या गोष्टी करत राहतात. ज्या पद्धतीनं अमित शहांनी सोनिया गांधींचं नाव घेऊन ज्या ज्या अतिशय म्हणजे ते ओंगळवाणं वाटत होतं.
अश्लील, बिभत्स आणि ओंगळ अशा पद्धतीने ते बोलतात. आता ते निशिकांत दुबे जे बोललेत, त्यानंतर त्या लष्करी अधिकाऱ्यांची, त्या महिला अधिकाऱ्यांची ज्या पद्धतीने एक प्रकारे विटंबनाच म्हणायची त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्स नंतर केली, दोन बायका होत्या आणि त्याच्यात त्यांचा धर्म काढला त्यांनी आणि त्या सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला, त्यांच्या मीडियाच्या प्रतिनिधींनी पण त्याला पाठिंबा दिला अशा प्रकारच्या असभ्यतेला.
हो हो हो
नंतर त्याच्या संबंधात ते जे कोण होते लोक त्यांना काढले नाहीत, त्यांच्यावर कारवाई नाही. अहो सरळ सरळ प्रज्ञा ठाकूरांनी असं म्हटलं होतं की नथुराम गोडसे देशभक्त आहे, त्याच्याबद्दल त्यांच्याच पक्षातल्या काही सत्सद्विबुद्धी असल्या माणसाने मोदींकडे तक्रार केली की असं कसं म्हणून चालेल, जरी आपला विरोध असला तरी. त्याच्याबद्दल मोदी म्हणले हा काहीतरी करायला पाहिजे, त्यांनी काही केलं नाही, त्यांना निवडणुकीला उभं राहून प्रचंड मतांनी निवडून आणलं बी जे पीने. ते असंच करतायत कायम. त्यांचं एकमेव लक्ष हिंदू मुस्लिम प्रश्नावरती, त्या विद्वेषावरतीच ते निवडून आलेले आहेत आणि तो विद्वेष टिकवणं याच्यासाठी हे सगळं त्यांना करावं लागतं. आता पटेलांना त्यांनी पंतप्रधान करून पाहिले, पण पटेल कधी वारले हे पण त्यांना माहीत नाही. पटेल एकोणीसशे पन्नास साली गेले, म्हणजे प्रत्यक्षात पहिल्या निवडणुका व्हायच्या अगोदर दोन वर्ष ते गेले.
बरोबर
अधिकृतपणे प्रजासत्ताकाची पूर्ण सुरू सुरुवात होत नव्हती, पन्नास सालीच झाली आपली, सव्वीस जानेवारी पन्नासला, त्याच वर्षीच्या डिसेंबरमध्ये ते गेले, त्याच्यानंतर निवडणुका झाल्या.
बरोबर
म्हणजे पटेल तिथे नाहीच आहेत. बरं, पटेल त्याच्या पूर्वी आजारी होते आणि त्यांनी पत्र लिहिलेलं आहे की माझी तब्येत बघता आणि एकूण देशामधली जवाहरलालची एकूण लोकप्रियता पाहता त्यांनीच पंतप्रधान व्हायला पाहिजे. बरं, एवढं करून तुम्हाला मान्य नाहीत ना ते पंतप्रधान म्हणून, त्यांचं नाव नेहरू गांधीजींनी सुचवलेलं आहे आणि तुम्हाला गांधीजी तर तुम्हाला पूजनीय वाटतात, मग गांधी तुम्हाला, मग तुम्ही असं म्हणा की गांधींची सर्वात मोठी घोडचूक म्हणजे नेहरूंचं नाव सुचवणं आहे असं म्हणा.
बरोबर बरोबर
जसं ते ट्रम्प is a लायर असं म्हणायला तयार नाहीत, जे राहुलनी भाषणामध्ये सांगितलं की ट्रम्प खोटारडा जाहीर करा जर तुम ट्रम्पनी काही केलेलं नाही तर, तसंच ते याच्याबद्दल सुद्धा गांधीच युसलेस निघाले असं म्हणा ना. गांधींच्या वरती गांधींचा पुतळा उभा करून प्रज्ञा ठाकूरांच्या अनुयायांनी त्यांना गोळ्या झाडल्या परत पुतळ्याला, आणि त्यात काय नथुरामचं चूक आहे असं म्हटलं, त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करत नाही, कारण तुमच्या डोक्यात आत्ता पूर्णपणे राम मंदिर नाही नथुराम मंदिर हेच बसलेलं आहे.
बरोबर.
हिंदू मुस्लिम हा विद्वेष आहे, तो टिकवला तरच आपलं राज्य टिकेल ह्या भरवशाने त्यांनी निवडणुका लढवल्या, तरी चारशे त्यांना मिळाल्या नाहीत, एक दोनशे चाळीसच मिळाल्या, त्याही खोट्या आहेत, कारण ऐंशी जागांचे निकाल अजून गुलदस्तात ठेवलेले आहेत, इलेक्शन कमिशननी डेटा दिलेला नाही.
बरोबर.
त्या ऐंशी जर त्यांच्या हातनं गेल्या तर एकशे साठ वरती आकडा येतो त्यांचा.
खरं आहे सर. मला आणखीन म्हणजे आता ते त्याचे मीम्स बनायला लागले आणि विनोद व्हायला लागला त्याचा की अकरा वर्ष झाली हे पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत, यांची सत्ता आहे निरंकुशपणे, आणि वारंवार नेहरू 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 नेहरू, काय यांना नेहरू खुपतात एवढे?
नेहरू यांना खुपतात आणि गांधी का खुपत नाहीत मग? म्हणजे गांधी खुपतात, पण बोलायची हिंमत होत नाही आहे, कारण जगभर गांधींचा दबदबा आहे, नेहरूंचा पण आहे, पण याला गांधींना आणि नेहरूंना असं स्प्लिट करून नेहरूंच्या वरती फक्त ते टीका करत राहतात आणि बाकी कोणावरती करत नाहीत.
हम्म.
आता पटेलांच्या वरती त्यांनी एवढा मोठा हे केला, अहो ते पटेल आजन्म काँग्रेसमध्ये होते, त्यांनी आर एस एसवरती बंदी घातली होती, पण त्यांना मुख्यमंत्री काँग्रेसच्या जुन्या नेतृत्वात अशा प्रकारचा स्प्लिट पाडून आपल्याला त्यात कुठे घुसता येतील का, घुसता येईल का पाहिजे.
हो, बरोबर.
सुभाषचंद्र बोसांचं ते केवढं कौतुक करतात.
हो हो.
सुभाषचंद्रांनी त्यांच्या पहिल्या बटालियनचं नाव गांधी बटालियन नाव दिलं आहे, दुसऱ्या बटालियनचं नाव नेहरू बटालियन दिलं आहे.
हो.
आणि नेहरू आणि सुभाषचंद्र हे कट्टर मित्र होते आणि ते वैचारिक सहकारी सुद्धा होते. ह्याच्याबद्दल ते कोणी बोलतच नाहीत. त्यामुळे माझ्या मते त्यांना इतिहासाचं भान नाही, ज्ञान नाही, म्हणून ते इतिहासाचे पुस्तकं आता बदलायला निघालेत. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सरकारकडनं कोणतीही सभ्यता किंवा सुशिक्षितता अभि अभिप्रेत असताच कामा नये, असंच माझं मत आहे.
हम्म.
तेव्हा तुम्ही म्हणता त्या ह्याला हा पुरावा आहे.
पण म्हणजे वारंवार किती वर्ष?
नेहरूच नाही तर काय करणार ते?
हा.
त्यांच्याकडे स्वतःचं कुठे काय आहे? मग सारखं नेहरूच काढायला लागतात त्यांना की नेहरूंनी काय केलं, नेहरूंनी काय केलं.
हम्म.
जास्त इंदिराचं काढत नाहीत तरी पण म्हणतात काल काढलं, काहीतरी केलं.
हो, अधूनमधून येतात.
पण नेहरू, इंदिरा, राजीव फक्त ते शास्त्रींबद्दल नाही बोलत, नरसिंहरावबद्दल बोलत, फक्त त्यांचा खुन्नस जो आहे तो नेहरू कुटुंबावरती आहे.
हम्म.
कारण नेहरू कुटुंबांनी आर एस एसची जातकोळी, त्यांचं गोत्र, त्यांचं राजकीय फॅसिस्ट गोत्र एकोणीसशे सत्तेचाळीस साली ओळखलं होतं.
हम्म. बरोबर.
म्हणजे ते फुल फ्लेजेड अधिकृत निवडणुकीनंतर पंतप्रधान होण्यापूर्वी त्यांनी जे एक पत्र लिहिलेलं आहे त्यांच्या नेत्यांना काँग्रेसच्या, की तुम्हाला या पुढच्या काळामध्ये म्हणजे स्वातंत्र्याच्या काळामध्ये खबरदारी घ्यायची असेल तर ती आर एस एसच्या राजकारणापासून घ्यायला लागेल, कारण त्यांची विचारसरणी फॅसिस्ट आहे, त्यांचं संघटना तंत्र फॅसिस्ट आणि नाझी पद्धतीचं आहे, आणि ते जर सत्तेत by chance, by mistake, by coincidence आले तर देशाचा विध्वंस करायला ते मागे पुढे पाहणार नाहीत.
हम्म. हम्म.
हे त्यांनी त्यावेळेला लिहिलंय सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये.
हम्म. हम्म.
ते त्यांना माहिती आहे की आर एस एसवरती हा त्यांचा आरोप आहे, म्हणून मग R S S B J पीचा मुख्य राग त्यांच्यावर आहे.
बरोबर.
दुसऱ्या कोणी असं डायरेक्ट लिहिलं नाही, जरी पटेलांनी आर एस एसवर बंदी आणली तरी.
हम्म. सर्व म्हणजे तुमचं वाचलेलं आहे, तुमच्या तोंडून ऐकलेलं सुद्धा आहे की ज्या वेळेला चीनचं युद्ध होतं, पाकिस्तान बरोबर यापूर्वी युद्ध झालेले आहेत, त्या त्या वेळच्या मग नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, त्या त्या वेळच्या पंतप्रधानांनी संसदेला सगळी माहिती दिलेली आहे, म्हणजे आपलं नुकसान आणि आपला फायदा सगळी. हे का म्हणजे ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांचेच लष्करी उच्च अधिकारी बोलत असताना सगळीकडे की आपला काही नुकसान झालंय विमानांचं, आणखीन काही आपली हानी झालेली आहे, हे का लपवतात? हे म्हणजे कशासाठी लपवतात?
लपवता म्हणजे तो प्रश्नच अजेंड्यावरती येऊन द्यायचा नाही, मांडायचाच नाही लोकांसमोर.
हम्म.
मगाशी मी म्हटलं तसं प्रचंड इन्सिक्युरिटीची भावना आहे. तुम्हाला मला वाटतं मानसशास्त्रातला तो सिद्धांत माहिती असेल, खोटं माणसं का बोलतात?
याच्यावरती मोठं रिसर्च आहे, Why do people lie.
हम्म.
खोटं बोलणारा माणूस खोटं बोलतो कारण तो काहीतरी लपवत असतो.
हम्म, हम्म, हम्म.
नुसतं का लपवत असतो? कारण त्याला वाटतं की ते उघड झालं तर त्याचं एकूण धोका आहे, त्याच्या कॅरेक्टरला धोका आहे किंवा त्याच्या व्यक्तिमत्वाला धोका आहे. त्यामुळे त्याला सातत्याने खोटं ठेवावं लागतं.
हम्म.
विनोबाचं फार छान वाक्य आहे. विनोबा म्हणले, खोटं बोलणाऱ्याला खूप मेमरी असावी लागते. आपण कुठे काय बोललो त्याचं कव्हरअप करायचं असतं.
हम्म.
खरं बोलणाऱ्याला म्हटले मेमरीचा त्रासच नाही, कारण जे झालंय तेवढंच तो सांगतो, खरंच सांगतो तो.
बरोबर.
एक वाक्य जरी त्याने खोटं बोलला तरी त्याला तो लक्षात ठेवायला लागतो. दुसरा माणूस जर त्या ठिकाणी भेटला आणि तो म्हणला अरे तू तिकडे असं म्हणलास, तर त्याला लगेच काहीतरी द्यावं लागतं खुलासा.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे खोटं बोलणारे लोक असुरक्षित असतात. त्यांना आपल्याला काहीतरी आपल्या आपलं काहीतरी गुपित बाहेर पडेल याची भीती असते आणि म्हणून ते लपवण्यासाठी असे निरनिराळे प्रयोग करतात आणि खोटं बोलतात.
हम्म.
आणि मग नेहरूंच्या नावावर, इंदिराच्या नावावर टीका करून आपली असुरक्षिततेची भावना लपवतात.
खरं आहे. आता यांचं चालू असतं नेहमी माय फ्रेंड डोनाल्ड आणि हे ते सगळं. आणि डोनाल्ड ट्रम्प महोदयांनी काल डिक्लेअर केलं की उद्यापासून आता एक ऑगस्टपासून पंचवीस टक्के एक्स्ट्रा टॅरिफ, याशिवाय रशियाकडनं तुम्ही जी खरेदी करता त्याच्यावरती आणखीन पेनल्टी पण तुम्हाला लावणार आहे.
त्याच्यावर
कसं बघायचं याकडे?
अहो कसं बघायचं म्हणजे अमेरिकेने सरळ सांगितलेलं आहे, तुम्ही आमची लाचारी करताच आहात, तुम्ही सिसफायरसह आमच्याकडनं मान्य केले जरी बोलत नसलात तरी आम्हाला तुम्ही पूर्णपणे शरण यायला हवे, अर्धवट शरण येऊन चालणार नाही. आणि तुम्ही रशियाशी संबंध तोडले पाहिजेत, कारण अमेरिका आणि नेटो ह्या दोघांनी युक्रेनचं युद्ध चालवलं आहे.
हम्म.
युक्रेनने नाही, युक्रेनकडे एवढी क्षमताच नाही आहे.
बरोबर.
नेटो आणि अमेरिका यांच्या मदतीने ते युद्ध चाललंय आणि रशिया त्यांना उत्तर देतोय. तर ह्या रशियाला आंतरराष्ट्रीय पद्धतीने कुठेही मदत मिळता कामा नये म्हणून त्यांनी भारतावरती सुद्धा प्रेशर आणलेलं आहे की तुम्ही रशियाशी संबंध सोडा. आता रशियाचे आणि भारताचे जुने संबंध आहेत, व्यापारी संबंध.
हम्म.
आता गंमत अशी आहे, भारताचा स्वार्थ त्यात खूप मोठा आहे. आपण रशियाकडनं तेल घेतो, आत्ता तेलाचे भाव प्रचंड आहेत, आणि ते तेल आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारतातर्फे विकतो युरोप आणि काही देशांना.
बरोबर. हम्म.
म्हणजे आपल्याला त्यात फायदा होतो ना. म्हणजे अक्षरशः ग्राम्य भाषेत ते ब्लॅक मार्केट करतो आपण.
बरोबर.
यांच्याकडनं घ्यायचं स्वस्तात, समजा यांच्याकडनं पन्नास डॉलर मिळालं तर आपण पंच्याहत्तर पंचवीस डॉलर आपण फुकट खाल्ले.
हम्म.
हा व्यवहार आपला फायद्याचा आहे रशियाबरोबरचा, तो आपला फायदाच बंद करायचा अमेरिकेचं धोरण आहे. म्हणून त्यांनी तो तेही क्लॉज त्याच्यामध्ये आणलेले आहेत. आत्ता मुख्य मुद्दा असा आहे, अमेरिकेला त्यांचा पाकिस्तानचा बेस टिकवायचा आहे. तुम्हाला मी सांगतो, मी काही भाकीत करत नाही, एखादे वेळ अमेरिका एकदम बरोबर चीन बरोबरच करार करेल चांगले, आणि भारताला आयसोलेट करेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
जरी त्यांचा आत्ता चीन नंबर एक शत्रू मानत असले ते तरी काही सांगता येत नाही, कारण चीनवरती अमेरिकेची इकॉनॉमी पण खूप अवलंबून आहे, जशी अमेरिकेवरती अनेकांची इकॉनॉमी अवलंबून आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे काय होईल सांगता येत नाही.
बरोबर.
विशेषतः ट्रम्प हा अनप्रेडिक्टेबल, कधी न सांगता येणार का राष्ट्रप राष्ट्राध्यक्ष त्यांना भेटलेला आहे, तो काय धोरणं घेईल त्याला काय मेथड इन मॅडनेस नाही त्याला.
पण म्हणजे का ट्रम्पची अमेरिकेची इतकी दडपशाही, इतका मुजोरपणा का म्हणजे सहन करायचा की ते आज एकतीसाव्या वेळा ते बोलले की हो मीच भारत पाकिस्तान ते थांबवलं.
ते तर म्हटले मी डॉक्युमेंट देईन.
हा, आणि आणि हे त्याचं नाव
डॉक्युमेंट देतील म्हणजे काय, ते जे फोनवरती बोलले ते सगळं असेल ना, रेकॉर्डिंग आहे.
हा रेकॉर्डिंग वगैरे, आणि हे त्याचं नाव सुद्धा घ्यायला मागत नाही.
अहो काय त्यांची आबरूच जाईल ना, कारण आत्तापर्यंत शिमलाला कर करारापासून आत्तापर्यंत धोरण काय आहे, भारत पाकिस्तान संबंध युद्धविषयक किंवा अदरवाईज हे केवळ आम्ही दोघेच ठरवतील, आम्हाला तिसऱ्याची मध्यस्थी नको, कोणाचीच नको.
हम्म. बरोबर.
हे धोरण जाहीर आहे आणि हेच धोरण ते जाहीर करत आलेत युनायटेड नेशनमध्ये. आणि आता एकदम त्यांना एक्सपोज झाले ते की बुवा अमेरिकेनेच सांगितलं सीज फायर करा, त्याच्यामुळे त्यांची झाली अडचण पूर्णपणे.
हम्म,
त्या अडचणीतनं मार्ग काढता काढता त्यांचे नाकीनऊ येत आहेत. खरं म्हणजे आत्ता या सरकारला तोंड दाखवायला जागा नाही आहे. आत्ता त्यांच्याकडे ती ब्रूट मेजॉरिटी खोटी इलेक्शन कमिशन मार्फत मिळवली आहे आणि इन्स्टिट्यूशन्स ताब्यात आहेत.
हम्म.
सी बी I त्यांच्या ताब्यात आहे, इन्कम टॅक्स त्यांच्या ताब्यात आहे, पोलीस यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, नोकरशाही यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन त्यांच्या ताब्यात आहे, रिझर्व्ह बँक त्यांच्या ताब्यात आहे, सुप्रीम कोर्ट जवळजवळ त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. असं सगळ्या इन्स्टिट्यूशन्स त्यांच्या ताब्यात आहेत आणि त्याच्या जोरावर त्यांना राज्य करायचं आहे. त्यामुळे लोकांचं काय आहे, लोकांची भावना काय याच्यात त्यांना काय पडलं
पण या पण या सगळ्याच्या जीवावरती ते देश ताब्यात ठेवू शकतील, परंतु पण जागतिक स्तरावरती सगळीकडनं एकटेच करू आपण पण.
ठेवलाच आहे. अहो जागतिक पूर्ण आपल्याला कोणीच पाठिंबा दिला नाही परवा, त्यांनी एवढे खासदार तिकडे जगभर पाठवले, का पाठिंबा कोणी दिला आपल्याला?
बरोबर.
कोणी पाकिस्तानचं नाव पण घेतलेलं नाहीये की पाकिस्तानने दहशतवाद केला म्हणून. दहशतवादाचा निषेध तो काय कोणी करेल, कोणी दहशतवादाला पाठिंबा देईल का?
हम्म, हम्म, हम्म.
नाहीच.
बरोबर आहे. पण मग कसं म्हणजे आता मोठ्या प्रमाणात चर्चा चालू असते संघ आणि यांच्या संबंधाची भाजपच्या, आणि पंच्याहत्तर आहे, धनखडला काढलं, मग मोदींना सुद्धा कदाचित आता पंच्याहत्तर पूर्ण झाल्यावर जावं लागेल वगैरे, कसं कसं बघायचं, जातील मोदी?
नाही नाही, मोदींना जावं लागेल याच्यावर माझा काही विश्वास नाही. मोदींना जावं लागेल हे मला शक्यच वाटत नाही. मोदी मरेपर्यंत पंतप्रधान राहणार किंवा पोस्टवरती राहणार, पॉवरमध्ये राहणार, कारण त्यांना त्यांचा एकमेव अजेंडा पॉवर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या पॉवरला लागणाऱ्या आवश्यक गोष्टी काय काय आहेत तर हिंदू राष्ट्राची संकल्पना, आवश्यक संघटनात्मक काय लागेल तर आर एस एस, आवश्यक संघटनात्मक काय लागेल तर नोकरशाही, आणि मग त्या पाकी निवडणूक यंत्रणा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण मोदींचा अजेंडा काय आहे?
power.
बरोबर.
आपण सत्तेत राहणं एवढं, अहो तुम्हाला खोटं वाटतं, त्यांनी सेकंड इन कमांड सुद्धा केलेलं नाही. आता पद्धत अशी असते, जगभर पद्धत असते की ज्यावेळेला पंतप्रधान परदेशी जातात तेव्हा सेकंड इन कमांड कोण नाही ते नेमून जातात.
हम्म. बरोबर.
म्हणजे माझ्या ॲब्सेन्समध्ये कॅबिनेट मिटिंग कोण करेल, नेतृत्व कॅबिनेट कमिटीचं, माझ्या ॲब्सेन्समध्ये पंतप्रधानांच्या वतीने कोण बोलेल. मग कधी म्हणले ते अमित शहा म्हणून, कधी म्हणले राजनाथ सिंग म्हणून, कधी म्हणले फायनान्स मिनिस्टर निर्मला म्हणून, कधीच नाही.
बरोबर.
कारण त्यांना तेवढी सुद्धा पॉवर हँडओव्हर करायची नाही, कारण ती केली की तो सक्सेसर होईल ही भीती आहे त्यांना.
हम्म.
आत्ता सक्सेसर सुद्धा ठेवायचा नाही. मोदींना सक्सेसर नको आहे, मोदीच मोदीचे सक्सेसर
पण म्हणजेच एकूण आपले साडेसाती वगैरे त्या अशा गोष्टी आपण मानत नाही, पण देशावरचं हे मोदी रूपी संकट सहजासहजी दूर होईल असे काही चिन्ह नाही.
नाही, सहजासहजी नाही दूर होणार.
आणि मग निवडणुकींच्या राजकारणातून
निवडणुकीत ते मॅनिप्युलेट करून निवडून येतील. त्यांना निवडणुकीत प्रत्यक्ष लोकमताचा काय संबंध नाही. अहो जवळजवळ किती पस्तीस टक्के मतदार त्यांनी बाद केलेले आहेत बिहारमध्ये.
बरोबर.
त्यांना परत अजून अवकाश आहे म्हणून तोपर्यंत त्यांना त्यांची नावं पुरावे देऊन सा हे काय चाललंय, असं कधी झालेलं नाही देशात. अहो एवढ्या निवडणुका झाल्या, बावन्न, सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, सत्याहत्तर, ऐंशी, त्या जनता पार्टी पडल्यानंतर परत इंदिरा गांधी आणीबाणी असताना सुद्धा पूर्वीची निवडून झाल्या.
बरोबर.
चौऱ्याऐंशीला राजीव गांधी आले, त्यांची हत्या झाली, पण हत्येनंतरच्या काळात सुद्धा निवडणुका झाल्या.
हम्म.
नरसिंहराव आले, कधी अशी परिस्थिती आली नाही की त्याच्यात त्यांना निवडणुका मॅनिप्युलेट कराव्या म्हणून.
पण मग आता निवडणुकांच्या राजकारणातून परिवर्तन होणं अशक्य आहे आणि या सगळ्या पण या सगळ्या केंद्रीय संस्थांवरती त्यांनी कब्जा.
अशक्य मी म्हणणार नाही, अशक्य मी म्हणणार नाही, अशक्य म्हणणार नाही, परंतु खूपच त्यांनी अडचणी तयार करून ठेवल्या.
हां हां.
त्यांची सत्ता टिकावी म्हणून त्यांनी खूप व्यूहरचना करून ठेवलेली आहे. ती व्यूहरचना काहीतरी फुटेल सुद्धा, निसर्गक्रमात फुटेल किंवा लोकक्षोभातनं फुटेल, माहीत नाही कशी फुटेल.
हम्म. मग तेवढी एक आशा आहे
आहे तेवढी आशा आहे.
बस. हे काही अधिवेशनानंतर महत्वाचे प्रश्न मनात आले होते, ते घेऊन सरांकडे आलो होतो. मला वाटतं अपेक्षित उत्तरं आणि त्याचं आपल्या संभ्रमांचं निराकरण झालेलं आहे. सर धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
Thank you very much, तुम्ही येता नेहमी.